नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद 2025च्या सर्व पक्षांच्या माध्यमातून प्रचाराला सुरू आहेत. आपण आज प्रभाग क्रमांक 14 मध्ये आहोत. हा प्रभाग क्रमांक 14 हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, परंतु मागील कालखंडामध्ये या ठिकाणी खंड पडला होता. या ठिकाणी मराठा, माळी आणि अल्पसंख्याक अशा तिन्ही समाजांचं प्राबल्य आहे. अल्पसंख्याक समाज या ठिकाणी निर्णायक मतदार असतो. आपण या प्रभागातील जे शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत, आपल्या त्यांच्या प्रचाराला शिवसेनेच्या नेत्या, युवती नेत्या प्रियंकाताई आले आहेत. आपण त्यांशी बोलणार आहोत. ताई, स्वागत तुमचं मधुर खानदेशमध्ये.
धन्यवाद.
काय सांगा?
तर येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्याच पार्श्वभूमीवर आजचा हा प्रचार दौरा. मी आज प्रभाग क्रमांक 14 मध्ये आहे आणि इथले उमेदवार आपले प्रदीपदादा वाघ आणि सुरेखाताई पाटील यांच्यासाठी मी आज हा इथे दौरा काढलेला आहे आणि इतका उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा भेटतोय की कारण तो एकच विषयामुळे, तो म्हणजे विकास.
या ठिकाणी विरोधक देखील विकास पाटील आहे, आपण काय सांगाल?
नावाचा विकास आहे आणि इथे डोळ्याला दिसणारा विकास, दोन मध्ये फरक आहे. आणि जनता नावापेक्षा काय दिसतंय डोळ्याला, कोणता विकास जनतेला दिसतोय, त्या विकासावर विश्वास ठेवून जनता मतदान करणार आहे.
या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते प्रदीप वाघ हे मागील कालखंडामध्ये ज्यांचे कार्यकर्ते होते, आज त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून ते उभे आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. प्रदीप, काय सांगशील?
मी मागच्या काळामध्ये एका वेगळ्या पक्षात काम करत होतो, परंतु आप्पासाहेबांचे जे व्हिजन होतं त्या व्हिजन डोळ्यासमोर ठेवून, ज्यांचं आप्पासाहेबांचं जसं व्हिजन आहे त्याचप्रमाणे आमचंही युवक वर्गाचं या कृष्णापूरमध्ये एक व्हिजन आहे आणि कुठेतरी तरुणाला रोजगार या ठिकाणी मिळाला पाहिजे, जे आप्पासाहेबांच्या मनात आहे. आप्पासाहेबांना मी जोर देऊन काय पंचकृषीमध्ये अजून काय काय करता येईल. आता आपण बघतो आहोत की जळगाव जिल्ह्यामध्ये जोही नागरिक पाचोरा शहरामध्ये आला तो प्रथम काय करतो? आप्पासाहेबांचं नाव काढतो. कारण तुम्ही बघताय की आजूबाजूला जो विकास जळगाव जिल्हा किंवा पंचकृषीमध्ये जो विकास झालेला नाही तो विकास या पाचोरा शहरामध्ये झालेला आहे. आणि जर कृष्णापूरचा जर विचार केला, आपण ज्या रस्त्यावर उभा आहे तो रस्ता आप्पासाहेबांच्या निधीतून झालेला आहे. आमचं जे मारुती मंदिर, सप्तशृंगी मंदिर आहे, त्या मंदिराचा निधीही आप्पासाहेबांच्या माध्यमातून आलेला आहे. त्याचप्रमाणे शिवकॉलनीचा पूल, आमच्या कृष्णापुरीचा पूल, हे दोन महत्त्वाचे कार्य की आजच्या तुम्ही मागच्या 40 वर्षामध्ये जर गेलात तर कोणीही या पुलाचं काम आतापर्यंत केलेलं नव्हतं. ते पुलाचं काम आप्पासाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि जवळपास कृष्णापुरीमध्ये तुम्ही म्हणशाल तर मी 80% साधारण नागरिक, आता आम्ही तरी पक्षाचे आहोत, परंतु तुम्ही साधारण नागरिकांकडे जरी गेले, आता आम्ही पक्षाचे, आम्ही आप्पासाहेबांची बाजू घेणार आहोत, परंतु तुम्ही साधारण नागरिकांकडे जरी गेले तरी तुम्हाला तोच शब्द, तेच वाक्य आणि आप्पासाहेबांचं काम त्यांच्या तोंडातून दिसेल. हा आत्मविश्वास आम्हाला आहे. आणि आम्हाला आमचे काय पात्रता आहे, आमची काय आहे, आम्हाला आप्पासाहेबांचं मोठं देणं म्हणजे आम्ही 28च्या 28 या ठिकाणी बिनधास्त का आहोत की 70% आप्पासाहेबांची जी पुण्याई आहे ती आमच्या मागे आहे आणि 30% आम्ही जे केलेले आहेत.
म्हणजे एकूण 100% आमचा हा जो हे आहे प्रतिसाद लोकांचा, तो आम्हाला असेल. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत की आमचा 14 नंबर आणि 3 नंबर प्रभाग आम्ही बहुमताने या ठिकाणी निवडून येतो आहोत.
आप्पासाहेबांनी विकास केला आहे, परंतु आपण जर लोकप्रतिनिधी म्हणून झाला तर भविष्यामध्ये या प्रभागामध्ये काय असं विशेष कराल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण नगरसेवक म्हणून या ज्या प्राथमिक गोष्टी आहेत, गटार, नाली, रोड ह्या तर आहेतच माझ्या बाजूत, परंतु मी आज तागायत 20 वर्षापासून मंडळाचं काम करत आहोत. मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या उपाय, वेगवेगळ्या स्कीम मी या ठिकाणी राबवल्या. त्यामुळे तुम्ही लहानपणापासून मला बघत आहात की मंडळाची व्यायामशाळा असेल, लायब्ररी असेल, वेगवेगळे उपक्रम, रक्तदान शिबिर असेल, वेगवेगळे स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन शिबिर असेल, वेगवेगळे व्याख्यानं असेल, हे सर्वच्या सर्व आमच्या या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही आतापर्यंत 20 वर्षापर्यंत केलेला आहे. आणि आमचा एकच महत्त्वाचा विषय आहे की तरुणांना रोजगार. ठीक आहे, आमचं मी नगरसेवक म्हणून एक माझी भूमिका वेगळी असेल, परंतु महत्त्वाचा जर विषय केला तर तरुणांना जो रोजगार आहे, तरुणांना रोजगार म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. आता ठीक आहे, त्याला सरकारी नोकरी, आता आमच्या लायब्ररीच्या माध्यमातून जवळपास 30 मुलं हे सरकारी नोकरीत लागलेले आहेत, हा आकडा आहे आमच्या लायब्ररीमधून. आणि त्यासोबतच काही लोक, काही मुलं जी सरकारी नोकरीमध्ये लागू शकले नाही, त्यांना वेगवेगळ्या उपक्रम ज्या स्किल आहेत, वेगवेगळ्या सरकारच्या ज्या स्किल योजना आहेत, तर त्या स्किल योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्किल त्यांच्यातून रुजवून त्यांना वेगवेगळ्या कारागिरी म्हणा, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्र, अनेक क्षेत्र आहेत की त्या क्षेत्रात ते तरुण अनभिज्ञ आहेत. तर अशा प्रकारचा एक मोठा प्रोजेक्ट आता आता मी ठीक आहे, मी आता मंडळाचं काम मी त्या सांगत नाही, परंतु आमच्या डोक्यात ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि निवडणुकीनंतर मंडळाच्या माध्यमातून किंवा माझ्या माध्यमातून आम्ही हे सर्व करणार आहोत.
काय सांगाल, हा प्रभाग क्रमांक 14 आहे आणि 3 हा कृष्णापुरीचा संपूर्ण परिसर आहे, विकास केला आहे, अजून काय वेगळ्या गोष्टी आपण करू शकता?
14 नंबर आणि 3 नंबर हा म्हणजे आमच्या दृष्टीने हा एकच प्रभाग आहे. या प्रभागामध्ये असा वेगळा विषय काहीच नाही. इकडचेच लोक तिकडे आहेत, तिकडचेच लोक इकडे आहेत. पण खऱ्या अर्थाने आप्पासाहेबांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी आजपर्यंत जशी नगरपालिका स्थापन झाली तसा उच्च शिक्षित असा एक तरुण दिलेला आहे. आणि या तरुणांच्या माध्यमातून जे नवीन पिढी आहे त्या पिढीला मार्गदर्शनाचं काम आम्ही आमच्या पद्धतीने त्यांच्याकडनं करून घेऊ. एक गाव म्हणून आम्ही प्रभाग नंबर 14 आणि प्रभाग नंबर 3 म्हणून आम्ही आप्पासाहेबांचे आभार मानतो की त्यांनी असं उच्च शिक्षित दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर काय होतं, आता हे रस्ते गटारी वगैरे हे करणं हे क्रमप्राप्त आहे, हे होत राहतं. पण तरुण पिढीला जर कधी मार्गदर्शन योग्य मिळालं तर ती तरुण पिढी पुढे जाऊन त्यांच्या घराण्याचा विकास होईल. घरातला एक जरी शिकला, एक जरी नोकरी लागला तरी ते घर पुढे जातं आणि पर्यायाने गाव पुढे जातं. आमचा हा जो भाग आहे हा शेतकरी, शेतमजूर, इतर सर्व कारागीर अशा पद्धतीनेच आमचा हा एकोपा आहे. आणि तुम्ही जे बोलले बा मराठा समाज, माळी समाज हे यांचं प्रभुत्व आहे, पण आज जवळजवळ 70%पेक्षा जास्त हा जो पुरा एरिया आहे, जे लोक आहेत, हे सगळे आमच्यासोबत आहेत. आमच्याबरोबर सगळे माळी समाजाचे सगळे पदाधिकारी आहेत, मिस्त्री समाजाचे पदाधिकारी आहेत, वाणी समाजाचे पदाधिकारी आहेत. यांनी विकास आपला हा विकास जो केलेला आहे सगळा, या विकासावर विश्वास ठेवूनच आप्पासाहेबांनी हे उमेदवारी दिलेली आहे आणि यांचा सुद्धा विश्वास तेवढाच आहे. म्हणून आप्पासाहेबांचा आम्ही आभार तर मानतोच आणि यापुढे सुद्धा सगळ्यांनी शपथच घेतलेली आहे की इकडचे जेवढे आहे 13, 3 आणि 14 नंबर याचे 6चे 6 जागा निवडून याचे प्रत्येक कार्यकर्त्यांनी शपथ घेतलेली आहे. आणि या ठिकाणी जर कधी हे उमेदवार झाले, विजयी जरी झाले तरी सुद्धा हे एकटे विजय नाहीत. इथं बापूराव शेलार असतील, संतोष भाऊ महाजन असतील, सुनील महाजन असतील, सर्व जेवढे उमेदवार आहेत तेवढे सगळे उमेदवार पद्धतीने काम करतायत. आता मी 2-3 दिवसापासून पाहतो, आम्ही फिरतोय, फिरता फिरता आम्हाला असं जाणवतोय की आम्ही ज्याला सांगतो ना तो म्हणतो आम्ही तुमचेच प्रचारक आहे. त्याच्यामुळे आम्हाला इकडे विजयाची 100% हमी आहे. आणि सुनीताताईंच्या बोलाय सांगायचं म्हटलं की आमच्या या सुनंदाताई आहेत, या त्यांच्याकडनं काय काय कामं करून घेतात, ज्या स्कीमा असतील सगळ्यांच्या पुढे जात राहतात. म्हणून घरात बसून राजकारण करणारा आमच्यामध्ये एकही उमेदवार नाही. सगळ्यांनी सगळे रस्त्यावर येऊनच लढणारे कार्यकर्ते आहेत. आता अशोक आप्पांचं झाला, या ताईंना आम्ही उमेदवारी दिली आहे. अशोक आप्पांचं असं आहे, ते सुद्धा जैन लेणी मंडळाचे माजी अध्यक्ष आहेत. त्या माजी अध्यक्ष असताना त्यांच्या पाठीचे खंबीर उभे असलेले आमच्या ताई, त्या ताईंनी सुद्धा त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहिले म्हणून तेवढं काम करू शकले. म्हणून महिलांना प्राधान्य देऊन ज्या उमेदवारांना प्राधान्य दिलेलं आहे ते सगळ्याच्या सगळे निवडून येतील. हे कृष्णापुरी वासियांच्या वतीने मी ग्वाही देतो.
प्रदीप वाघला उमेदवारी दिली आहे, तुमचा सगळ्यांचा पाठिंबा?
नक्कीच, म्हणजे रविभाऊंनी सांगितलं की आम्ही आप्पांचा आभार मानतो की आधीचे उमेदवार आणि आताचे उमेदवार यांच्यामध्ये भरपूर फरक आहे आणि कुठेतरी आम्हाला सगळ्यांना वाटतंय की आम्हीच स्वतः निवडणुकीत उभे. यामागे कारण असं आहे की उच्च शिक्षित उमेदवार आहे. यावेळेस उच्च शिक्षित उमेदवारासोबतच सर्व जे आपल्याला म्हणजे नवलची गोष्ट ही की या भागात ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर होतो, हे आपणही मान्य केलं होतं. पण आपण आम्ही छाती ठोकपणे सांगितलं की हा उमेदवार सर्वसमावेशक आहे, इथं कोणत्याही समाजाचा असेल इथं सामाजिक ध्रुवीकरण आम्ही होऊ देणार नाही, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. विकासासोबतच आपणची जी विकासाची गंगा इथपर्यंत पोहोचवली, आपण वार्डमध्ये फिरत असताना आम्ही आता 15 दिवसापासून घरोघरी जाऊन लोकांना भेटतोय, पण त्यासोबतच विकासाचे कामं तर 100% झाले, पण लोकांमध्ये एकोपा ही कृष्णापुरी पाचोरा शहरासाठी म्हणजे एक उदाहरण म्हणून आहे की इथं सगळे लोक गुन्ह्यागोविंदान राहतात, पण निवडणूक येते तेव्हाच का असं होतं. तर या गोष्टीवर आम्ही सगळ्या सर्वजण, मग त्याच्यामध्ये मराठा समाज असेल, माळी समाज असेल, धोबी असेल, धनगर असेल, वाणी असेल, सर्वसमावेशक शब्द आम्ही आधीपासून वापरतोय की हा उमेदवार एका कोण्या जातीचा नाही. त्याच्यामुळे आपली सर्वांची एक भूमिका असली पाहिजे की आपण सगळ्यांनी ह्यात आपण जो शब्द दिलाय तो सार्थकी लावायचा आणि पुढच्या काळात जे कामं आपली बाकी राहिली असतील, आता सगळीकडे पाहतोय, पण 10-20% जी कामं राहिली तर आपण या माध्यमातून शक्ती पुरवली पाहिजे आणि आपण दोघं उमेदवार, 3 नंबरचा असेल किंवा 14 नंबरचा असेल, बहुमताने निवडून देऊ आणि या ध्रुवीकरण करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ.
येणाऱ्या कालखंडामध्ये 2 डिसेंबरला मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. या ठिकाणी नागरिक नेमकी पसंती देतात कुणाला याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. विकास पाटील यांचे प्रतिस्पर्धी आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचेच कार्यकर्ते हे त्यांना श्रेय देण्यासाठी उभे आहेत. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.